आपल्याला वर्तुळ म्हणजे काय ते बघायचं आपल्याला. हे काय काय दिले? प्रतलातील एका स्थिर बिंदू पासून समान अंतरावर असणाऱ्या बिंदूचा संच म्हणजे वर्तुळ होय. म्हणा, प्रतलातील एका स्थिर बिंदू पासून
प्रतलातील एका स्थिर बिंदूपासून
समान अंतरावर असणाऱ्या
समान अंतरावर असणाऱ्या
बिंदूचा संच म्हणजे वर्तुळ होय.
बिंदूचा संच म्हणजे वर्तुळ होय.
आता इथं आपल्याला त्रिज्या आणि व्यास त्याचे नियम दिलेत. काय दिले? त्रिज्या आणि व्यास. तर काय पहिला नियम याच्यामध्ये? एकाच वर्तुळाच्या सर्व त्रिज्या समान लांबीच्या असतात. कशा असतात? एकाच वर्तुळाच्या सर्व त्रिज्या समान लांबीच्या असतात. त्याच्यानंतर दुसरा काय दिलेला आपल्याला? एकाच वर्तुळाला असंख्य त्रिज्या असतात. एकाच वर्तुळाला असंख्य त्रिज्या असतात, लक्षात ठेवायचं. त्रिज्या बरोबर काय येतंय? आर. त्याच्यानंतर काय दिले? वर्तुळाला समान लांबीचे असंख्य व्यास असतात. वर्तुळाला समान लांबीचे असंख्य व्यास असतात. इथं त्याची त्रिज्या बरोबर काय ती? डी. त्याच्यानंतर एकाच वर्तुळातील व्यासाची लांबी ही त्या वर्तुळाच्या त्रिज्येच्या लांबीच्या काय असते? दुप्पट असते. कशी असते? इथं डी बरोबर काय दिलंय? 2R. ध्यानात ठेवायची हे नियम. आला का लक्षात? घ्या.